काय
चला.
काय ती ऐकाना झाली बाबा तुझी बहीण. माऊ
तिकडे जाई. हा हा, चल ती बाकीचं भरून घ्या ना.
मागाशी हा भाऊ.
म्हणे उठ.
हा.
घे ओवळून चल.
चल माऊ, आपल्याला करायचं ना, वळायचं ना दादाला, हा बच्चाला. आमची पहिली भाऊबीज. ए चला धरा.
एक पेढा आणला होता.
माऊ
काय करते?
अगं हे कर ना, दादाला ओवाळायचं ना. अगं, याचा पेढाच खायचा कार्यक्रम चाललाय. पेढा ठेवतो तो, पेढा ठेव.
खाऊ घे व्यवस्थित करून माऊ.
नाही, बघ ना. कशी करायची आम्ही भाऊबीज सांगा. एक हे इकडं झोपून आहे, त्याला झोप आली आणि हे इकडं खायचं चाललंय.
माऊ चल बाळा.
चल ना माऊ, तू बाळाला काय आणलंय गिफ्ट ते सांग.
लाव दे इकडे पुढे तू येशी, पुढे येशी.
त्याला बारीकसा लाव आपण.
ये ये अशी हा.
धर. आणि त्याला हे लाव.
टिक्का लाव. हे लाव पहिले, हे लाव पहिले हळू. ह्या ह्या बोटान मामा, मामा ह्या बोटान लावायचं कधी कधी. इकडे बघ, असं लाव. या बोट या या या.
हा राहू दे, राहू दे,
लाव लाव लाव.
हळू हळू.
हळू, हळू.
ताई जवळून घे ना.
तिथून येते ना झूम करता मग.
हा.
अशी.
आता हे, हे.
तांदूळ तांदूळ टाकाय, थोडंसं टाक बाळा, थोडं, लय थोडं, लय थोडं. हा टाक, डोकं टाक. Very good.
आता हे असं बाबा.
हे रुपया लाव की बा, असं कर, असं लावून असं असं कर.
मागं पुढे घे.
हे नाही.
झामझूम कर जरा ते.
इकडे ना.
असं लाव.
मग हातात खाते.
असं कर, तू कर, तू कर.
ते गणपती बघ कसं बसलंय तिथे.
ठेव इथे खाली. ओवळ आता, ओवळ.
आता ओवाळ असं,
ओवळ ओवळ. ताट घे, ताट घे. हळूहळू हळूहळू. सोड ना, सोड ना, मी
नाही तर अर्ध निम्मे त्यांचं डोकं झालं.
हा पेढा चार.
दाजील पण.
पेढा नाही चालायचा त्याला, वेडीस.
थांबा, नको, नको.
ए दाजीला पण लाव ना.
हे धर, हे धर, हे धर. एवढा चालू बाळा, एवढा खाता.
ए बाबा, मला त्याला नाही चालायचं ते. हा हा, खाल्लं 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 त्याने खाल्लं. त्याला गोड नाही.
शांत बस.
हा खाल्लं.
हा,
हा आता हे दे त्याला, हे दे, हे दे.
हे दे. गळ्यात टाक, गळ्यात, गळ्यात. असं असं गळ्यात टाक, असं टाक.
गळ्यात दे. थांब मी ते टाकते. हा.
अयो.
हा सोडा.
थांब मामा, थांब. ऐ, येतं काय चाललं?
सोड.
हा, गळ्यात.
हा. आणि मग हे दे त्याला. माऊ हे दे त्याला.
हे दे त्याला.
अरे अरे अरे.
पाडायचं नाही, हातात दे, हातात हातात दे.
असं दे हातात, असं दे त्याला हातात.
आणि दे. तसं नाही, हातात दे, हातात दे आणि दे.
अगं नको, असं दे हातात. दे त्याच्या हातात.
Very good. बाळा धर हे असं. हा, बाळा धर.
झालं.
गणपती आहे छोटासा.
हो. अरे दिसते का? अजून आहे, पिकत आहे.
आई
हा का, पिकले काय? खायलाय का आता? हा, हे बघ, हे बघ. दाखव.
वरती ठेव, वरती ठेव.
मग मी तुला सांगितलं ना त्या दिवशी, मी असलं 30 रुपयाला आणले एक.
अगं त्या वावरात गेलो गेलो ना लय येतं, पण आता कुठं जायचं कधी?
मम्मी हो की इथं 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 खाली हो. हा, ते बघ, ते पुढं पानाच्या आतमध्ये ते बघ ना.
कुठे? कुठे आहे का?
अगं हे बघ इथं.
हा धर.
हा.
हा हे हिला काय ग यायला
हा, एक ते बघ तिथे.
लय वर आहे का ते?
हा.
हा
कसं काढणार?
फांदी ये ना वरती गेले मयूर आले.
काढ. हा, बघ तुझ्या हाताला आहे बघ. आम्ही आलो सीताफळ तोडायला. सीताफळ खा.
कच्ची इथं.
मावची काय तुला द्यायची बघ.
जा तिकडून घे जा.
खाली उतरा की.
चाललं काय तुम्ही? अगं नाही, तिथं एक आहे तेवढा काढा मयूरच्या हातात, नाही तर तुझ्या.
नाही, आता चाले. अगं लय वरती येते.
राहू दे, कच्चा आहे ना, कच्चा आहे ना, राहू दे.
हा
ए रानात जायचं का?
हा, चल जाऊ.
जा.
चल ना मयूर तू पण.
नाही बाबा.
चला, रानात चाललोय आम्ही आता सीताफळ तोडायला.
अरे मम्मी तिकडे चालली या.
चला चला, नाही चाललं, नाही चाललं, घ्या.
विकत आणण्यापेक्षा रानातले खाऊयात.
चला चला, नाही नाही नाही.
आम्ही चाललेलो आहे आता रानात. आयुष्यपत झोपेतून उठलं, डोळे माहिती कशी दिसतात बघ.
रानात चाललंय. बावळट आहे ते, बावळट आहे नाही तुला माहित नाही.
हो, तुम्हीच लय शान आहे बाई.
जायचं म्हणती.
अजून तर लय लांब जायचंय. अजून एवढं लांब जायचंय तरी आताच बाय बाय.
थांब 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 म्हणा माऊ.
थांबला फार काय बोलते का ती?
वेट फा
वेट
हो.
म्हणते, फा.
वेट मग.
वेट म्हणायचं तिला.
पाणी आहे का?
वेट शिकवले मी आता. म्हणाल थांब म्हणायचं.
तिला धर धर तिला तिला धर.
नो.
नो. लय दिवसातून चालले रानात नाही का? मी तर मला तर रस्ता आठवत.
मला पण नाही माहित बाई रस्ता ते नाही त्याला माहित.
हा ना.
त्या दिवशी मम्मी ते घेतले कोसळायचं ते
हम्म.
मग चिटकलं त्याची चिटकन परत. हे हापसा बघ नवीन केला ह्यांनी.
पडायला चांगलं पाणी आहे. हो का, पहिले तिकडे तोंड होते ना.
हा नवीन केला. तिकडून कुठं आता दाजी?
हम्म. ही पुण्याची इडी. रस्ता इकडे,
इकडं.
चल मग.
रस्ता इकडे चालले त्या साईडला.
अच्छा.
अयो, पाणी.
अब मेरी बारी.
अच्छा मन.
Oh shit.
अच्छा, मोनाली बघ आता वड्यान चालते. मोनाली पडशील बाई.
<laughs> आले मम्मी. ओके ओके बाई, चल.
मोनाली बुवा लय मोठं काम मारलं मोनाली.
अगं इकडून चल ना, इकडून.
तुला माहिती त्यांना माहिती.
चलो गाईस, डायरेक्ट रानात भेटूयात आपण.
अरे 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 अरे
<laughs> कधी?
मग सांगते मागाशी.
हा का वावरातली जीव?
हा मी म्हटलं ना ते 4 एकर कुठे माहिती आहे का तुला? मम्मी सांगते लगेच वावराव लय जीव राजीचा. आणि मला म्हणते
मग नाही का
सांग बरं कोणतं इथं बाबा.
कुठे तुझं 4 एकर दाखव की मला.
मला नाही दाखवा बाबा, तू मला धोका बिका दे.
रात्री सही बी घेतली तू.
मग काय माझी सही घेतली तर तुला.
अजून तुझे नाव आहे का बघ.
आता असू दे, कधी ना कधी तरी होईलच.
हो
काय ग, कधीतरी होईलच.
मग रोज घेऊ आपण पुण्यात. मोनाली
चला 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 चलो भाई, पहिले पेट पूजा करते, कुछ खाते भाई.
हे माव इकडून. मोनाली सीताफळाच्या बागेत चालले का तुमच्या?
Yes yes.
हो चल.
याला जरा रान दाखवते ना, काय असतं काय नाही ते. याला रस्ता सुद्धा दिसत नाही, काय कुठूनच पळत. आम्हाला दोन सापडलेत. ए हे बघ इकडे समोर मयूर, समोरच्या ह्याच्यात.
कुठं का
त्या हो हो इकडे इकडे. हे मला पिकलेले, आयुष्यपत हात जातोय पूर्ण. मला पिकलेले सापडलेले हे.
हे खाल्ले कशाने तरी.
बाय कशी सीताफळ शोधित ती. ताई सापडला का? होय नटीला लय सापडलेत. माऊ झालं का तुझं खाऊन? दाखव. ई चलो भाई, हम भी देखते हैं कुछ. चल चल चल.
ओके.
ओके.
मोनालीचं शेत बघा आम्ही आलेलो आहे. सीताफळची बाग आहे. सीताफळ भरपूर भेटलेले आहेत आणि खात पण आहे, पिकलेले पण आहे, काही कच्चे भेटलेत.
रोज कसले आहे बघ हे सीताफळ. हे बघ, हे कसं बसलंय बघ खाली.
<laughs>
माऊ पिकलेले पण लय भेटले ना. हे बघा, हे दोन कसे शोधितात.
शिकवा का मरे मन घातलं थोबाडीनं.
आई कुणी ग?
हा मीच टाकलं ते, खराब होत जरा, मीच टाकलं होतं अर्ध.
अरे ते खाल्लेलं होतं ना, एक साईडला पोखरलेलं होतं. या
हे घे.
दाजी असं गोल नाही बिंगे दाजी असं वडीत आहे.
अगं हे तिकडे ठेव. कच्चीच आहे हे सगळं. हा तिकडे ठेव. थोडी कच्ची आहेत आणि थोडी पिकलेली पण आहेत.
तेच गमेले
शपथ, हे बघ ना काय अडकले.
लांडगा.
लांडगा.
लांडगा चिटकला तुला. हे बघ माव बघ कसे बसले निवांत.
कुठे
अरे पायाला लांडग्याचे टाकले
म्हणाले बघ अजून एक भेटलं खाली पडलेलं आहे.
आहेत बर का खाली. खा की खा, सीताफळ खा. काय ते
तिकडे पण दोन झाड आहेत.
चल ना, जा ना बघून ये. आज ही बसली ना बाई आमची इथं. येस, सीताफळ खा. विकायला चालली काय?
10 रुपयाला एक सीताफळ.
10 रुपयाला? अगं हे 30 रुपयाला घेऊन आले मी काल, मावला खायचं होतं असं तर. अच्छा हे पिकलेलं आहे हे.
पिकले अगं ह्याच्यात, पिकलेले दोन चार.
काय घेऊन आले थंबनेलला मस्त एक मस्त आपण असं एक फोटो काढूया. येस <laughs> जा ना ते, हे जर विकायला बसले तुला नक्कीच काय ते मग थोडंफार भेटतील. 300-400 रुपये तर तू नक्कीच कमवू शकतेस.
नाही चुकून आणायचं कोण आपल्या वर रस्त्याला बी बसले तरी दिसत रोन.
अजून त्याच्यात सीताफळ ऍड करू. मी काल मावला खायचं होतं तर हे बरोबर एवढं साईजचं होतं. 30 रुपयाला मी सीताफळ घेऊन आले. कितीला हे? 30 रुपये. मावला खायचं होतं तर.
संपले एवढे सगळा बाग रिकामा करून आता.
अगं ते पिकलेले वरती ठेव आणि कच्चे खाली ठेव,
नाही काय नाही होत. पिकले.
जातीन दबून सगळं. चांगलं गोड लागतं.
दाजीला ना एक खाली दिसलं बरं का. दाजी आता सगळे खालून खालून बघत.
सगळे खाली सुरू. हो हो, किती येत ना ते बघ, इथं दोन आहेत खाली.
मोनाली जरा लईच गोड दिसतात वाटत नाही का? मोनालीकडे बघितलं बघ
गोरे झाले मी,
दिसत आहे पेक्षा गोड दिसायला लागले. कसं काय रे, काय मोनाली काय रहस्य आहे पाठीमागचं?
पावडर लावून आले मी, Pond's powder, Fair and Lovely, 5 रुपयाची फॅरन
एक साल भर का खंडार, एक साल का खंडार भंडार, तूप का है भंडार, तूप तूप खाल्याने रूप आले मोनालीला.
भंडार. एक साल का भंडार, एक साल का भंडार.
दे थोडस तरी काही, थोडंसं दे ना.
मग खाल्लं दिला का?
ते बघ माकडं बसले तिकडे कधी खात काय दिले आहे.
अगं हिने कच्च फोडले,
ह्याला कधी भेटलं होतं का नाही तुम्हाला खायला? हा
आपल्या स्वतःच्या वावरातला आनंद वेगळा असतो. का कच्चं फोडले का रे?
हिने कच्च फोडले, माहिती कसले कच्चच फोडले.
दादर
कशी बसलाय तुम्ही? हा
म्हणाली
खा की खा एवढं.
हिला ते थोडं
अरे त्याला पण कोणीतरी विचारा, तो तिकडे शाळा हाकतो.
हो ना, फोन बोलते.
तो तिकडे शाळा हाकतो. हे बघ, हे बघ, याला चालतंय ते बघ, लचकत लचकत चाललंय ते पण कसं काय. सँडल घालून आली बाया वावरत.
थोडं बघ.
माऊ.
बस खाली.
ओ. <laughs> काय?
वावर आहे तर पावर आहे मोनाली.
खा सीताफळ.
एक गुंठा घेऊन टाक. सीताफळ लावू.
सीताफळे खा.
गाजर लावू.
गाजर.
गाजर लावू, केळी लावू.
फोकस.
चांगले लांब. या खायला की माणूस गप बसला पाहिजे. दुसरं म्हणा.
आता एकच नाही झालं का?
इकडं आण.
No bye, no cut.
इथनं ते काडके आहेत अजून एक कुठले खाली घेतलं काडके आहे कुठलं तरी.
अरे घरी आहो, घरी जाऊ आपण, घरी खाऊ.
अरे घरी काय खातीस, खायचंच.
घरी आपल्या वाटण नाही आलं.
आणि निदान अरे चांगली शोधून बसू ना जागा.
काय एक नाही त्यांना. खायला का?
हा.
थोडं द्या सगळ्यांना.
हलवायचं नाही. मला द्या. तुला दे.
घेऊन कशाला फुले एकच फोडायचं ना.
खा भाई खा.
हे ठेवून दे.
मला दे. हे दे, हे घे, हे घे, हे बघ आईस्क्रीम.
धर. त्याला मोठं पाहिजे होय. वाव.
नाही, एक पोरगी तोंडाकडे बघ नाही.
बहुत स्वीट है. म्हणाली तू घ्या ना, तू आता हातात ये, आपण लावू काहीतरी. गाजर राहू दे, पण दुसरं काय तरी.
कलिंगडाला कलिंगड, टरबूज.
कडे घंटा एकच.
नाही, वेगवेगळं.
नाही.
कोण छान दिसतो सांग.
कोणच नाही.
येस.
सीताफळ छान आहे. हा,
तर आम्ही चाललोय आता घरी. तोपर्यंत घरी जाऊस तोपर्यंत
नाही, परत परत रिटेक.
गाजर खावा.
हा,
गाजर खा म्हणतोय हो.
तर आम्ही आता सीताफळ खाल्लेली आहेत, तुम्ही बघितलीच. आता आम्ही घरी जातो, तोपर्यंत तुम्ही
आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
मोनाली ब्लॉगला ग्रोथ करा, मोनाली ब्लॉगला सक्सेस करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही खूप मेहनत घेत आहे मोनाली, तुम्ही सक्सेस बनवा तिला.
येस.
सक्सेस बनू, सक्सेस.
ग्रोथ करा चॅनल, चॅनल ग्रो करा.
ग्रो करा.
ठीक, चलो.
चला, असंच तो.
चला आता कोण उचल.